ठीक आहे अतुल, हातात नको देऊ.
दोन मिनिटं.
शुभेच्छा काका.
माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई यांनी सलग आज तीन वर्ष असे गरीब होतकरूंना घर बांधून देत आहेत आणि याचा आज उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्ही आल आलात, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आज तेवीस जून आपले नेते, या जिल्ह्याचे कर्तबगार नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आमचे मार्गदर्शक सन्माननीय संजयजी देसाई यांच्या माध्यमातून एका खडपे आमचे निराधार कुटुंबाला आज घर बांधून देण्याचं एक आगळं वेगळं उपक्रम आणि सर्वांना अभिमान वाटेल असं काम त्यांनी आज केलं आणि त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही या ठिकाणी येण्याचं आम्हाला भाग्य लाभलं. खऱ्या अर्थाने मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय देस देसाई साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज आमच्या नितेशजी राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक एका निराधार निराधार कुटुंबाला एक आधार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यासाठी मी या नूतन वास्तूसाठी सन्माननीय देसाई साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्यांच्यासाठी हे घर बांधून देण्यात आलं आहे त्या सन्माननीय खडपे कुटुंबियांसाठी सुद्धा आभार व्यक्त करतो.
सलग आज तुम्ही तीन वर्ष हे उपक्रम राबवतात, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बघा, माझी एक पहिल्यापासून दानत आहे की जे आपण जे काय कमवतो त्या अ, कमवलेल्यातून काही हिस्सा हे जे गरीब लोक अ, किंवा जे गोरगरीब आहेत त्यांना देण्याचा माझा एक मानस आहे. याच्या अगोदर सुद्धा मी दोन घरं बांधली आहेत. त्यावेळी आमचे नितेश राणेसुद्धा ते घर एक प्रदान करतेवेळी आले होते. परंतु आज आम्ही ह्या त्या नितेश साहेब जे आमचे पालकमंत्री आहेत त्यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून आज हे जे मी स्वखर्चातून जे संपूर्ण घर हे त्यांना ज्या पद्धतीचं पाहिजे होतं तसं बांधून दिलं आहे. त्यांना जे त्यांचा जो आनंद दिसतो त्यातच माझा आनंद आहे.
आज देसाई साहेबांनी ह्या माझ्यासाठी जे परोपकार केले ते सांगण्यासारखे नाही, कारण त्यांच्या आटोक्याच्या बाहेर सुद्धा हे घर गेलेलं आहे, पण ते नाराज न होता त्यांनी स्वखुशीन म्हाका जे सहकार्य केला त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद.